मात्र त्याला इंटरनेटवर शोधता शोधता एक अशी बातमी दिसली जी वाचून त्याच्यात अचानक आत्मविश्वास आला. तो जागेवरून उठत अगदी वेड्यासारखा हसत सुटला. सकाळची संध्याकाळ झाली तरी नक्ष अजून नॉर्मल झाला नव्हता. अजूनही तो हसतच होता.
जाऊ दे ना मोठी आई, आधीच हाफ मॅड होताच नक्ष, आता फुल मॅड झाला असेल.
जणू याच संधीची तो वर्षानुवर्ष वाट बघत होता.
अरे हा नालायक नक्ष इकडे काय करतोय? अरे आला असेल मोठ्या साहेबांकडे काहीतरी छोटं मोठं काम मागायला.
काही नक्षवर हसत होते तर काही नक्षबद्दल चांगलंही बोलत होते. पण नक्षनं सर्वांचं लक्ष वेधलं होतं हे मात्र खरं.
आता मजा येईल. इतकी वर्ष मला यांनी लांब केलं आणि आता मात्र मी यांना दाखवून देईन की त्यांनी काय गमावलं होतं.
अखेर नक्ष आणि यशवर्धन एकमेकांच्या सामोरे आले. काही क्षण ते फक्त एकमेकांना पाहत होते.
ये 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 बाळा, ये, आपण बसून बोलूयात.
कालपर्यंत देशमुखांच्या वाड्यात एका गड्याप्रमाणे राबत होता तोच नक्ष आता महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या बिझनेस ग्रुपपैकी एक असलेल्या निंबाळकर ग्रुपच्या ऑफिसमध्ये होता.
तुला तुझे आजोबा आठवले नाहीत का रे कधीच?
यशवर्धन साहेब, हे बघा, आपण थेट मुद्द्याचं बोलू.
मी समजू शकतो तू माझ्यावर का चिडला आहेस आणि मला माझी चूक मान्य देखील आहे. या क्षणी निंबाळकर ग्रुपला तुझी फार गरज आहे, मला तुझी फार गरज आहे. आता तरी मागचं सगळं विसर बाळा. तुझ्या बाबानं मोठं केलेलं हे साम्राज्य आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि तूच ते वाचवू शकतोस नक्ष.
नक्षनं आपल्या आजोबांना इतकं असह्य कधीच पाहिलं नव्हतं. त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहून नक्षला खात्री पटली की ते खरंच फार निराश झाले आहेत. मात्र दुसरीकडे नक्षला त्याच्या काकाची म्हणजे दर्पण निंबाळकरची प्रचंड चीड असते आणि तोच निंबाळकर ग्रुपचा CEO असतो.
ठीक आहे, तुम्हाला नक्की काय हवंय?
मला हेच हवं आहे, तू तुझ्या बाबांसारखाच निंबाळकर ग्रुप जॉईन करावास आणि या ग्रुपला वाचवावस.
मला तुमचा मूळ मुद्दा समजलाय, तुमची अडचण देखील लक्षात आली आहे आणि मी त्यातून मार्ग देखील काढण्यासाठी तयार आहे. मात्र बदल्यात तुम्हाला देखील असं काहीतरी करायला हवं ज्यानं माझ्या बाबांच्या अपमानाची परतफेड होईल. जास्त काही नाही, फक्त काही अटी असतील माझ्या.
नक्ष, हे बरोबर नाहीये. तू नात्यातल्या लोकांशी सौदा करतोयस.
हो करतोय, तुमच्याकडूनच शिकलोय मी आजोबा. तर माझी पहिली अट अशी की मी निंबाळकर ग्रुपचा CEO असेन.
अरे असं काय करतोयस नक्ष?
तू तुझ्या काकाची जागा कशी घेऊ शकतोस?
जशी काकानं माझ्या बाबांची जागा घेतली होती अगदी तशीच. मला वाटतं आजोबा, तुम्हाला अजून तुमच्या चुकीची जाणीव झालेली नाहीये.
आणि तुझी दुसरी अट सांगशील?
माझी दुसरी अट अशी आहे की मी ही कंपनी कशी चालवायची, काय निर्णय घ्यायचे यात कुणीच ढवळाढवळ करायची नाही. फक्त दर्पण काकाच नव्हे तर तुम्ही सुद्धा.
असो, तरीही मला तुझ्या अटी मान्य आहेत. पुढच्याच आठवड्यात मी तुला निंबाळकर ग्रुपचा CEO म्हणून नियुक्त करेन.
नक्ष हे ऐकताच त्याच्याकडचं एक डॉक्युमेंट काढू लागला. हे होतं एक अग्रीमेंट ज्यावर नक्ष यशवर्धनची सही घेत होता.
तुला माझ्या शब्दांवर विश्वास नाहीये?
माझ्या बाबांनी ठेवला होता की तुमच्या शब्दावर विश्वास. काय आहे की मी सगळं स्पष्टपणे समोरासमोर करतो, कुणाच्या पाठीवर वार करत नाही.
नक्ष एका क्षणात नवत्याचा होता झाला होता. 4 वर्षांपूर्वी जेव्हा अनिकाच्या वडिलांबरोबर नक्ष काम करत होता तेव्हा फक्त त्यांनाच ठाऊक होतं की नक्षचं पूर्ण नाव नक्ष निंबाळकर आहे. तेव्हाच नक्षची भेट अनिकाशी झाली आणि तिला पाहता क्षणी तो तिच्या प्रेमात पडला होता. तिथे घरी नक्षची नुसती शोधाशोध चालू असते.
हा नक्ष कुठे फिरतोय? तुला तरी काही ठाऊक आहे का?
नाही बाई, मला कशाला ठाऊक असेल. पण हो, कालपासून त्यांचा तोराच वेगळा आहे. बघ, हसताय काय, नाचताय काय, त्यांचा काहीच ठाव लागत नाहीये. पण मला वाटतं आता त्याला सरळच करावं लागेल.
फ्री डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींची सर्व एपिसोड्स.